हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तर I hope तुम्ही मस्तच असाल. तर इथे सकाळ झालेली आहे, सूर्य छानसा उगवला आहे. त्याचबरोबर मी आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालेली आहे. तर स्वतःला असं पहिले थोडंसं मी तयार करत असते आंघोळ केल्या केल्या, की जेणेकरून आपल्याला फ्रेश स्वतःला वाटतं आणि अगदी अगदी छान आपण फ्रेश आणि आनंदी राहतो. तर आता इथे सर्वात प्रथम मी इथे चहा ठेवलेला आहे. ॲक्च्युली मी चहा बंद केलेला होता, म्हणजे 8 दिवस बंद केला आणि मला हसायला येतं आहे की मी तुम्हाला सांगितलं चहा बंद केला आहे, 8 दिवस काही घेतला नाही मी चहा, परंतु परत परत आता चहा घेते आहे, परंतु तो एकदम लाईट गोड असतो, अगदी नकळत मी साखर टाकत असते, जेणेकरून मला चहा घेतल्याने खूप सारी एनर्जी येते. कारण मी दुसरं काही फास्ट फूड वगैरे काही फारसं खात नाही. सकाळचं मुलांना जे काही मी नाश्त्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे काही देते, तर त्यांच्यासोबतच मी अगदी 2 बदाम वगैरे, मनुके किंवा अक्रोड वगैरे असं खात असते. आणि मी चहा घेतला की मला खूप एनर्जी येते. आता इथे मृदुल छान आज देवपूजा मृदुलने केलेली आहे आणि तो शनी महात्म्य वगैरे वाचतोय. तसेच इथे मी पक्ष्यांना धान्य ठेवले, तुळशीला पाणी, हे माझं रेग्युलरचं रुटीन आहे. आणि आज मृदुलने देवपूजा केली. मृदुल, मृणाल सुट्टीच्या दिवशी सर करतात आणि मी रोजची नित्यपूजा माझी स्वामी सेवा असतेच. तर मी आंघोळ केल्यानंतर मग मृदुलने देवपूजा केली होती, त्यामुळे मग ते पाणी त्याने तसंच ठेवलेलं होतं, ते मी झाडांना घातलं आणि नंतर मग तुळशीला पुन्हा नव्याने दुसरं नळाचं पाणी घातलं. तर असं झालं. आणि त्यानंतर आता इथे बघा स्वामींचा हा जो फोटो आहे तो असा रोजचा मी पुसत असते. त्यानंतर मग मी अष्टगंधमध्ये सेंटरला कपाळावर स्वामींच्या आणि कुंकाचा टिक्का देत असते. तर हा फोटो खूप धूळ येते आणि थोडासा मग देव वगैरे सगळे मी आंघोळ वगैरे घातल्यानंतर मग स्वामींचा फोटो पण पुसून घेत असते. तर विचार केला की आता हा हार स्वामींचा धुळीने खूप म्हणजे काळसर दिसत होता, त्यामुळे तो पण मी धुवायला घेतला. तर अशा घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टी खूप काही असतात आणि आपल्याला त्या कळत न कळत अशा धूळ वगैरे बसते आणि नंतर मग खराब पण दिसायला लागतात. तर मग मी ते स्वामींचा हार वगैरे मी काढलेला आहे धुवायला आणि आता इथे देवपूजा वगैरे झालेली आहे. छान धूप दिवा वगैरे लावलेले आहे. कासवाच्या प्लेटमध्ये पाणी ठेवलं आहे आणि रांगोळी वगैरे सर्वात शेवटी काढत असते. त्यानंतर आता बघा इथे जे आपले किचनमधले म्हणजे आपण पोळपाटाखाली एक नॅपकिन घेतो किंवा हाताखाली आपले काही नॅपकिन्स असतात किंवा चपाती वगैरे डब्यामध्ये ठेवतो तर ते नॅपकिन्स असतात, मग ते खूप चिकट होतात असे तेलकट हात वगैरे लागून. मग मी काय करते, एकदम असं उकळतं पाणी करते गरम आणि त्यामध्ये हे सगळे टाकून देते, म्हणजे भिजायला ठेवते. तर आता बघा मी इथे डिटर्जंट पावडर टाकलेली आहे गरम पाण्यामध्ये आणि सगळे नॅपकिन म्हणजे हाताखालचे जे काही कॉटनची फडकी वगैरे होती ती सगळी अशी कडकडीत गरम पाण्यामध्ये भिजायला घातली ना, तर हे असं लाटण्याने पूर्ण मी त्याच्यामध्ये भिजवून ठेवते. म्हणजे काय होतं, अगदी छान स्वच्छ निघतात पांढरे शुभ्र आणि आपल्याला बघा ते म्हणजे असे काही कालांतराने खूप चिकट वगैरे होतात आणि आपण चपाती वगैरे ठेवतो डब्यामध्ये, पुन्हा पोळपाटाखालचं जे आपलं नॅपकिन वगैरे काही टॉवेल किंवा फडका वगैरे असतो मग ते एका बकेटमध्ये भिजायला घालते, सॉक्स एका बकेटमध्ये. आणि आता इथे मी कपडे भिजायला घातलेले आहे. तर इथे स्वामींचा हार वगैरे घेतला आहे मी काढून धुवायला. आणि अशा छोट्या छोट्या ज्या काही शोच्या वगैरे वस्तू असतात त्या मी लगेच अशा म्हणजे धूळ वगैरे बसले की लगेच अशा नळाखाली किंवा मग पाण्याखाली अशा धुवून स्वच्छ उन्हाला वगैरे सुकवून असं ठेवत असते. म्हणजे घर पण स्वच्छ टापटीप राहतं. आणि थंबनेलवरनं लक्षात आलंच असेल तुमच्या की मी स्वतःला घराला कसे आनंदी आणि प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करते. आणि मी जवळपास आता तुम्हाला सांगते 1-2 वर्ष झाले स्वतःमध्ये एवढं चेंजेस केलेलं नाही की खूप छान वाटतं आणि अगदी पॉझिटिव्ह म्हणजे आपण राहायला लागतो. आणि याने काय माझ्यामध्ये बदल झाले मी तुम्हाला सांगते. नियमित रोज सकाळी उठल्याने बघा कामं लवकर उरकतात, त्याचबरोबर स्वतःला वेळ मिळतो. आणि मी सकाळी सरांचं आवरून दिलं की मग 1 ते 1.5 तास माझ्यासाठी स्वतःसाठी मी काढत असते. आता मुलं मोठी झाले, थोडा वेळ मिळतो, त्यामुळे स्वतःसाठी मी वेळ काढते. तर एक्सरसाइज ही रोजची मी नियमित करते. रोजचे अर्धा ते पाऊण तास, वेळ नाही मिळाला तर एक 10 मिनटं मेडिटेशन करते. सकाळी वेळ मिळाला नाही तर संध्याकाळी करते. ही माझी चांगली सवय मी स्वतःला लावून घेतलेली आहे. आपण म्हणतो ना, एखाद्या गोष्टीशी आपण ॲडिक्टेड झालो ना की ती गोष्ट केल्याबिगर राहत नाही. त्यामुळे ह्या चांगल्या गोष्टींची आपण सवय लावणं खूप गरजेचं आहे. तर मी स्वतःमध्ये असे चेंजेस केलेले आहेत की सकाळी लवकर उठावंच लागतं सरांच्या टिफिनसाठी, परंतु मग मी स्वतःसाठी म्हणजे वेळ काढून व्यायाम करते, पुन्हा सॅलड ज्यूस घेते. सकाळी उठल्या उठल्या गरम कोमट पाण्याचं, साधं कोमट पाणी घेते, त्यामध्ये काही ॲड करत नाही, फक्त साधं कोमट पाणी किंवा मग तांब्याच्या भांड्यातलं अल्टरनेट असं मी करत असते. आणि घर स्वच्छ म्हणजे ठेवण्याचा प्रयत्न करते. स्वतःला एकदम आनंदी प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करते. ज्या गोष्टींपासून आपल्याला त्रास होतो त्या गोष्टींपासून मी लांब राहते शक्यतो. आणि अगदी स्वतःमध्ये म्हणजे माझ्या स्वतःच्या फॅमिलीमध्ये मी एवढी आनंदी आणि खुश राहण्याचा प्रयत्न करते. रोज काही ना काही मी नवीन शोधते माझ्या मनाला किंवा आपल्याला स्वतःला काय छान वाटतं त्या गोष्टी मी अवश्य करण्याचा प्रयत्न करते. फार म्हणजे फार विचार करायचा नाही. तर मी खूप पहिले असं खूप विचार करायची, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मी खूप विचार करायची. तर मी आता फारसा विचार करत नाही, कारण काय होतं की जे होणार आहे ते होतच राहतं आणि आपण उगाचच स्वतःला त्रास करून घेतो. ज्या गोष्टीमधून आउटपुट काही निघत नाही त्या गोष्टींचा विचार का करावा आपण. आणि आपण नेहमी असं स्वतःला घराला छान टापटीप ठेवलं, सगळ्यांचे मनं जपले तर मग काय होतं, घरामध्ये काही होत नाही, अगदी आनंदी वातावरण राहतं. स्वामी सेवा करा छान, असं कधी वाटलं तुम्हाला तर एखादं छानसं पुस्तक वाचा, तुम्हाला ज्या गोष्टींमध्ये आवड आहे त्या गोष्टी तुम्ही करा. तसं मी माझं स्वतःमध्ये मी चेंजेस केलेले आहेत. मला कधी वाटलं तर मी आता बघा सरांनी एवढी पुस्तकं इथे हॉलमध्ये ठेवलेली आहेत. मी जेव्हा कधी वाटलं ना तर एखादं पुस्तक घ्यायचं, आपले 2 पानं वाचायची किंवा मग काही ना काही नवीन शोधण्याचा, सर्च करण्याचा प्रयत्न करते. छानसं कधी वाटलं तर एखादी रेसिपी बनवते मुलांसाठी. पुन्हा मग मला रील्स बनवायला आवडतात तर मी रील्स पण बनवते. माझा इन्स्टा ID आहे Varsha Shinde 190 official, तर तुम्ही तिथेही मला फॉलो करू शकता. तर असं आहे. तर मी दुपारच्या वेळात मला छान वाटलं की मी साडी वेअर करते, रील्स बनवते, मुलांसाठी एखादं छानसं म्हणजे पदार्थ बनवते, एखादी रेसिपी बनवते. आणि त्यासोबत घरातली कामं, स्वच्छता, टापटीप, क्लिनिंग, देवाची पूजा, स्वामी सेवा, नवऱ्याचा डब्बा, पुन्हा मुलांचा डबा करून देत असते, नंतर त्यांचा आवरून देते, त्यांना काय हवं ते नको बघते. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये माझा भरपूर वेळ जातो आणि तसेच मग मी स्वतःसाठी उरलेला वेळ देते. तर असं आपण गृहिणींनी रुटीन ठेवलं पाहिजे. काही आपण बघतो की लेडीज 24 तास गाऊनमध्ये वगैरे असतात आणि मग त्यांना असं बघा खूप निस्तेज वाटतं, म्हणजे कंटाळवाणं, आळस आल्यासारखं वाटतं, कुठलंही काम करण्यास उत्साह राहत नाही. तर मला त्यांना हे सांगायचं आहे की तुम्ही स्वतःला जरा थोडंसं तयार करा, छान राहा, बघा खूप छान वाटतं. आणि आपण जेव्हा मन आपलं छान फ्रेश ठेवतो ना तर आपले हार्मोन्स अगदी बॅलन्स होतात आणि मग त्यानंतर आपले पिरियड्स रेग्युलर येऊन आपल्या चेहऱ्यावर छान तेज राहतो, ग्लो शाईन चेहरा करतो, बोलका हसरा. आणि नेहमी आपण बघा अगदी म्हणजे एखादी छोटीशी स्मितहास्य किंवा स्माईल आपण चेहऱ्यावर ठेवली पाहिजे, जेणेकरून समोरच्याला पण ते पाहिल्यावर, आपल्याकडे पाहिल्यावर ना तर छान वाटलं पाहिजे. तर असं आहे. अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण म्हणजे स्वतःमध्येच बदल केल्या पाहिजेत. तर आता इथे बघा हे सगळं आहे मुलांसाठी खाऊ. आता सरांना वाटतं की आपल्याला मिळालं नाही, आपल्या वेळेस त्यावेळेला परिस्थिती एवढी नव्हती, तर आता मुलांना काही कमी पडायला नको म्हणून मुलांसाठी ते असा खाऊ आणून ठेवतात. परंतु मुलं पण आमच्यावरच गेलेली आहेत, एवढा खाऊ आहे परंतु कधी पण म्हणजे कधीतरीच वाटलं ना त्यांना जबरदस्ती सांगावं लागतं, अरे तुम्हाला काही खायचं असेल तर खा, तर मग असं आणून ठेवलेलं असतं, मग ते दुपारच्या वेळात किंवा सुट्टी असेल किंवा मग संध्याकाळी आले तर मग ते असं खाऊ घेऊन खात असतात. तर असं आहे. आणि आता इथे मी घेवडा निवडायला घेतलेला आहे. तर घेवडा निवडला, त्यानंतर भरपूर कामं केलेली आहेत. मुलं गेल्यानंतर स्कूलला कपडे वॉश केले, तुम्हाला माहीतच आहे, गॅलरी, झाडांना पाणी, अस्तव्यस्त पडलेलं सगळं आवरलं, फरशा पुसल्या आज सगळ्या क्लिनिंग म्हणजे सगळं केलं, धूळ वगैरे बसलेली आणि त्यामध्ये माझा भरपूर वेळ गेलेला. तर मग आता इथे वाजलेले आहेत, संध्याकाळ झालेली आहे आणि सर पण आलेले आहेत. तर मी इथे थोडंसं असं दुपारच्या वेळामध्ये बघा लिंबू सरबत वगैरे, आता उन्हाळा लागला आहे तर उन्हाळ्यामध्ये भरपूर पाणी प्यायचं. पाण्याने काय होतं, भरपूर पाणी पिल्याने ना आपली स्किन छान राहते आणि म्हणजे शरीराला थंडावा मिळतो. मग मी असं सब्जा पाणी, लिंबू पाणी, असं ग्रीन टी दुपारच्या वेळात घेत असते जेवण केल्यानंतर. आता त्याचबरोबर छानशी साडी वेअर केली, वाटलं छान रील्स बनवावे. आता ही जे मी म्हणजे ज्या ह्या मी बघा एक्सप्रेशन जे चेहऱ्यावर वगैरे केलं, तर हे मी रील्स बनवलेले आहे आणि हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते की मी अशा पद्धतीने रील्स बनवलेली आहे. तर साधीशी रेसिपी मॅगीची दाखवलेली आहे, परंतु अशा टाईप मी रील्स बनवते. कधी काही वाटलं तर मग असं मुलांना काही ना काही बनवून देत असते. तर आता इथे मी मॅगी बनवली आणि नंतर मग साडी वेअर केल्यानंतर 3 ते 4 रील्स बनवल्या साडीमध्येच. आणि रील्स बनवल्यानंतर मग पुन्हा सगळं आवरून जसंच्या तसं ठेवावं लागतं. म्हणजे ह्या गोष्टींमध्ये माझा भरपूर वेळ जातो आणि मी स्वतःला असं म्हणजे आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करते, मला छान वाटतं. आणि सरांचा सपोर्ट असल्यामुळे कसं की सरांचा आणि माझं बॉन्डिंग खूप छान आहे, त्यामुळे ते पण मला म्हणजे असं काही कुठल्या गोष्टीला नाही असं म्हणत नाही, कारण तो एक विश्वास असतो नवरा बायकोमध्ये. तसा आमचा दोघांचा एकमेकांवर खूप काही विश्वास आहे आणि त्यांचा मला फुल सपोर्ट आहे. तसंच मी नवरा, फॅमिली, स्वतः असं म्हणजे ज्या गोष्टी जिथल्या तिथं करते, त्यामुळे काही असं मला म्हणजे हेच वाटत नाही की मी कुठेतरी कमी पडते असं. त्यामुळे आपण ह्या गोष्टी नेहमी करण्याचा प्रयत्न करायचा. तर आता इथे संध्याकाळ झालेली आहे बघा. तर मग मी साडी तशीच ठेवली, म्हटलं आता थोडंसं शूट करावं आणि छान वाटलं साडी घातली की साडी मला खूप प्रचंड आवडते, परंतु काय होतं की साडीमध्ये कामं होत नाहीत. मग मी काय करते, सगळी पाण्यातली कामं आवरून घेते, कपडे, भांडी वगैरे सगळं, आणि त्यानंतर मग मी साडी वेअर करते आणि मग वरची वरची कामं करायला काही वाटत नाही साडीमध्ये. आणि पहिली मला सवय होती, गावाला होती तेव्हा मग रोज साडी घालणं व्हायचं, परंतु आता कसं सिटीमध्ये जसं देश तसा वेश करावाच लागतं आणि काही थोडंसं आपण चेंजेस पण स्वतःमध्ये केलं पाहिजे. कारण काय होतं, काळानुसार आपण जर स्वतःमध्ये बदल केले तर ट्रेंडिंगनुसार ड्रेसिंग म्हणा किंवा आपण स्वतःमध्ये थोडंसं बोलणं, राहणीमान, तर मग आपला कॉन्फिडन्स पण वाढतो. आणि तसंच बघा आपल्याला म्हणजे असं कोणी कमी पण लेखत नाही आणि आपण आपल्यामध्ये बिझी सतत राहावं, काही ना काही करत राहावं. काय होतं मग फार बाहेरच्या गोष्टींकडे लक्ष कमी जातं आणि आपल्याला त्रास खूप कमी होतो.
कारण माझे स्वतःचे मी अनुभव सांगते, त्यामुळे मी स्वतःमध्ये एवढे चेंजेस केले ना तर खरंच खूप छान वाटतं. आणि मेन म्हणजे शारीरिक बदल होतात बघा, आपले हार्मोन्स बॅलन्स व्हायला लागतात, चिडचिड होत नाही, आपण आनंदी प्रसन्न राहतो, घराची काळजी घेतो, मुलांना वेळ देतो, नवऱ्याला वेळ देतो, सगळ्यांची मनं जपतो. आणि एवढंच नाही तर आपण म्हणजे स्वतः पण छान राहतो. आणि छान राहिल्याने बघा तुम्ही एकदा स्वतःला छान आवरून आरशात बघा किती छान वाटतं. त्यामुळे आणि कसं होतं माहिती आहे, घर पण खूप त्या आनंदी प्रसन्न राहतं आणि त्या घरामध्ये लक्ष्मी नेहमी सुवास करते बघा. या अगोदर पण मी 1-2 व्हिडिओ यावर दाखवलेले सांगितलेले आहेत व्हिडिओमध्ये की आनंदी प्रसन्न घरामध्ये सतत सुख आनंद लक्ष्मी लाभण्यासाठी आपण काय चेंजेस केले पाहिजे, काय बदल केले पाहिजे, कसं रुटीन ठेवलं पाहिजे. तर यावर मी 2-3 व्हिडिओ अपलोड केलेले आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल खूप खूप मनापासून thank you. तर असं आहे. आणि खरंच म्हणजे नवरा बायकोमध्ये मग किरकिर होत नाही, एकमेकांची मनं जपली, एकमेकांच्या आवडीनिवडी जपल्यात तर काही भांडणं किंवा किरकिर व्हायला मार्गच नाही बघा. आणि मुलं पण मग छान राहतात. आईबाबा जर खुश असेल तर बघा मुलं पण खुश असतात. आणि मुलांचं लक्ष पहिलं आईबाबांकडे असतं. मुलं आईबाबांना कॅच करत असतात की आईबाबा कसे वागतात, त्यांचं बॉन्डिंग कसं आहे, तसं त्या पद्धतीने मुलांमध्ये पण बदल होतात. कसं असतं की बघा तुम्ही रोजची घरामध्ये किरकिर केली, चिडचिड केली, मुलांकडे लक्ष दिलं नाही तर ती मुलं पण मग असं बघा म्हणजे एकदम एकटे एकटे राहतात, त्यांच्या चेहऱ्यावर हसू राहत नाही, गप्प गप्प बसतात, सतत मोबाईलमध्ये असतात मग किंवा मग असं म्हणजे त्यांना असं म्हणजे कुठलंही काम करण्यास उत्साह राहत नाही मुलांना देखील. मग हे सगळं म्हणजे मुलांवर त्याचा परिणाम होतो. त्यामुळे आईबाबांनी पहिलं घरामध्ये छान आनंदी वातावरण ठेवायचं, स्वतः छान राहायचं, एकमेकांशी डिस्कस करा काही असेल दिवसभरात. आता सर पण माझ्याशी दिवसभरात घडलेलं शेअर करतात, मी पण त्यांच्याशी करते. आमचं बॉन्डिंग एकदम छान आहे. अगदी आम्ही नवरा बायको नाही तर मित्रमैत्रिणी म्हणून राहतो. या अगोदर पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि मग याने काय होतं की एकमेकांची मनं छान राहतात, एकमेकांमध्ये विश्वास निर्माण होतो आणि ते घर खरंच आनंदी आणि प्रसन्न राहतं. घर साधं असो किंवा मोठं असू द्या, पण ते तुम्ही त्या घरातील माणसं, तुम्ही घरामध्ये किती समाधानी आहात हे महत्त्वाचं आहे. तर आता इथेच बघा सगळी कामं माझी आवरून झालेली आहे संध्याकाळची. मग आता दिवाबत्तीचा टाईम झाला की मी सगळीकडनं कचरा वगैरे काढते, कारण धूळ एवढी येते, गॅलरीचा दरवाजा ओपन असतो, खिडक्या ओपन असतात, त्यामुळे खूप धूळ येते. मग संध्याकाळचा कचरा काढायचा, पुन्हा हे कपड्यांच्या घड्या, देवपूजा असते, धूपदीप वगैरे लावते, कधी वाटलं तर स्वामी सेवा एक माळ जप करत असते. मग पुन्हा मुलांची काही फरमाईश असेल, आई आज हे बनव, आई ते बनव, तर मग ते बनवावंच लागतं. असं वाटतं की आपल्यासाठी नाही पण मुलांसाठी बनवावं. मग आता मी जरी बघा डाएट तसं प्रॉपर करत नाही, परंतु खाण्याची क्वांटिटी वगैरे मी कमी जास्त करते असं. आणि बाहेरचं फास्ट फूड पूर्ण माझं बंद आहे. मुलांसाठी जरी खाऊ आणला किंवा काही आणलं तरी मी असं काहीच घरामध्ये दिवसभरात खात नाही. एकदा मी सकाळचं भाजी पोळी खाल्ली, चहा असतो फक्त माझा. आता मी एक 8 दिवस बंद केला होता, परंतु पुन्हा सुरुवात केली आणि कमी गोड घेते, कारण मग चहा घेतल्याने मला खूप सारी एनर्जी येते.
आणि मग कामं खूप होतात. त्यामुळे मग मी थोडासा चहा सकाळी आणि संध्याकाळी अर्धा कप घेते. आणि आता इथे संध्याकाळी बघा मी तुळशीला दिवा वगैरे लावत असते. तर असं मला खूप छान प्रसन्न वाटतं. म्हणजे जी गोष्ट जिथल्या तिथे केली ना आपण बघा एखाद्या प्रत्येक गोष्टीला एक परफेक्ट अशी जागा असते, ती जागेवर ती गोष्ट म्हणजे ती वस्तू गेली ना की दिसायला पण छान वाटतं. तर मग असं आहे, आता संध्याकाळचा दिवाबत्तीचा टाईम, तुळशीला दिवा, घर असं छान आनंदी प्रसन्न वाटतं घरामध्ये. मग ह्या गोष्टी मी स्वतः आवर्जून रोजच्या करत असते आणि हे माझं घड्याळाच्या काट्यावर रुटीन असतं. तर आता बघा हे पिलोज खूप धुळीने खराब झालेले, मुलं पण बसतात आणि कधीकधी सोफ्यावर आपण बसतो, मग धूळ वगैरे बसते काळसर असे आणि ते व्हाईट कवर असल्यामुळे लगेच खराब होतात. मग ते आज मी स्वच्छ धुतले, बेडशीट मुलांचे वगैरे धुतलेले आहेत. तसेच माझं म्हणजे जरी आपण बघा घरामध्ये खूप काही कामं असतात, हाऊसवाईफ म्हटलं तर क्लिनिंगची तर एवढी असते तर विचारू नका. आता आज मी किचन साफ केलं की उद्या लगेच हॉल झालं. आता बघा मी काल परवा बघा सगळे फॅन वगैरे पुसून घेतले, विंडोचे सगळे ग्लास वगैरे पुसून घेतले सॅनिटाईजने. त्यानंतर सोफा वगैरे हा रोजचा मला पुसावा लागतो, फर्निचर वगैरे हॉलमधलं, यामध्ये पण भरपूर वेळ जातो. त्यानंतर बघा आता एका आठवड्याने क्लिनिंग केलं की लगेच मग पडदे आले धुवायला, बेडशीटं येतात, मग लगेच 8-15 दिवसातून आपले बेडशीट वगैरे सगळे चेंजेस करायचे, मुलांच्या बेडरूममधलं, आमच्या बेडरूममधलं, किंवा मग सोफ्याचे हे पिलोज जे आहेत त्याचे कवर वगैरे आता स्वच्छ धुतले, ते पुन्हा मी घालून घेतलेले आहेत बघा. आणि आता इथे एका पिलोची झीप निघाली होती, मग ती पुन्हा मी त्या तिथे सुईने 2 टाके घेतलेले आहेत. म्हणजे अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप काही असतात. रिकाम्या वेळात मग स्वतःचा मी एखादा छानसा ब्लाऊज शिवते किंवा मग काही ना काही असं म्हणजे चालूच असतं. आणि भाज्या वगैरे क्लिनिंग करायच्या. आता इथे सरांनी बघा काकडी गाजर आणलं, सॅलड ज्यूस घेत असतो आम्ही सकाळी, बीट वगैरे असं घालून, तुम्हाला माहीतच आहे. तर मी सॅलड ज्यूस घेतल्याने खूप फरक पडतो, म्हणजे आपली जी ॲसिडिटी जळजळ वगैरे होती ना ती खूप कमी झालेली आहे आणि स्किन वगैरे छान होते, शरीराला थंडावा मिळतो. त्यामुळे सकाळी सॅलड ज्यूस घ्यायचा. आता इथे संध्याकाळचा थोडासा मी चहा वगैरे ठेवला. चहा घेतल्यानंतर बघा सर खाली गेलेले आहेत वॉकला आणि मुलं पण खेळायला गेलेले आहेत. तर आता इथे मी आज मुलांचं चाललं आई वटाणा आहे तर पावभाजी बनवणार, तर मग सरांनी येताना फ्लावर आणि सॅलड म्हणजे घेऊन आले होते, काकडी गाजर वगैरे. मग मी भाज्या निवडल्या, कुकर लावला आणि कुकरच्या 4-5 शिट्ट्या घेतल्या की मग भाज्या छान शिजतात पण आणि स्मॅश पण चांगल्या होतात. तर माझं पावभाजी स्पेशल आहे. तर आता जरी पावभाजी बनवली ना, आता वाटाणाचं सीझन वगैरे होतं, आता वाटाणा जरा महाग झालेला आहे, पण तरी पण मग असं महिन्यातून एकदा पावभाजी वगैरे होते. बाकी दुसरं काही नाही, पावभाजी सगळ्यांची अगदी स्पेशल आहे, त्यामुळे पावभाजी महिन्यातून एकदा होतेच. आणि जरी झाली तरी क्वांटिटीमध्ये खाणं असतं, तुम्हाला माहीतच आहे. आणि व्यायाम असतो, गरम पाणी वगैरे त्यावर इलाज करायचा, म्हणजे सगळ्या गोष्टी इक्वल होतात.
तर असं आहे. आता इथे सरांना माहीतच नाही की व्हिडिओ चालू आहे आणि ते मस्त माझ्याशी गप्पा मारायला आलेले आहेत. तर काय करते वगैरे असं त्यांना सवय आहे, अधूनमधून विचारायला येतात की काय चाललं आहे तुझं, काय करतेस. तर म्हटलं काय नाही, इथे कुकर लावलेला आहे आणि आता इथे मी आलं लसूण पेस्ट वगैरे टोमॅटोची प्युरी करून घेते. तर ते आज व्हिडिओमध्ये आलेले आहेत आणि त्यांना माहीतच नव्हतं की व्हिडिओ चालू आहे, परंतु मग मी त्यांना म्हटलं की आता मी तसंच व्हिडिओ ठेवणार आहे. तर मला बोललं की ठेव की मी कुठे तुला नाही म्हटलो आहे. तर असं आहे. आणि ते बिझी असतात कामामध्ये वगैरे आणि सतत मग माझं माझं रुटीन चालू असतं, त्यांचं त्यांचं रुटीन, प्रत्येकाचं काही ना काही रुटीन चालू असतं. त्यामुळे मग व्हिडिओ शक्यतो ते असं जास्त येतच नाहीत. तर मग आज ते सहज आले होते किचनमध्ये गप्पा मारत, तर मग मी त्यांना म्हटलं व्हिडिओ चालू आहे, तर म्हटले राहू दे. आणि मग आता इथे मी आलं लसूण पेस्ट करून घेतलेली आहे आणि तसेच टॉमॅटोची प्युरी वगैरे करून घेते. म्हणजे मग भाजी फोडणीला टाकली की मग पाव नंतर गरम करते. मग मुलं पण येतात आणि मग सर पण येतील वॉकवरून. आणि मग मी थोड्या वेळ भाजी फोडणीला टाकली की मग थोड्या वेळ बैठे प्रकार एक्सरसाइजचे करत असते. तुम्हाला माहीतच आहे TV बघता बघता. मग हे 10-15 मिनटं संध्याकाळचे परत मग एक्सरसाइज, सकाळचं पण मी करत असते. त्यामुळे छान ॲक्टिव्ह आणि आपल्याला फ्रेश फील होतं. तर व्यायामाची सवय करा, खरंच खूप छान वाटतं. म्हणजे हे असं जरी काही खाण्यात आलं ना तरी ते इक्वल होऊन जातं आणि आपण क्वांटिटीमध्ये खायचं. म्हणजे आता जरी तुम्ही बघा पावभाजी बनवली तरी तुम्ही असं मग क्वांटिटीमध्ये 2 किंवा 3, फार तर फार 3 किंवा 4 पाव खाऊ शकता. मग त्यानंतर तुम्ही गरम पाणी, फॅट कटर ड्रिंक किंवा मग दुसऱ्या दिवशी असं मग थोडंसं लिक्विड घ्यायचं आणि आहार थोडासा कमी म्हणजे पौष्टिक खायचं, म्हणजे स्प्राउट्स वगैरे असं त्या बदल्यात किंवा लिक्विड घ्यायचं. मग असं माझं इक्वल होऊन जातं आणि वजन वाढत नाही. तर ह्या कारणास्तवच माझं वजन वाढत नाही. मी काय करते की जरी आज पावभाजी खाल्ली तरी मग दुसऱ्या दिवशी माझं म्हणजे मनानेच मी असं लिक्विड वगैरे घेते, त्यामुळे मग ते इक्वल होऊन जातं. तर आता इथे स्मॅशरने छान अशी भाजी स्मॅश झालेली आहे. पहिलं मी स्मॅश करून घेतल्यानंतर बटाटे पुन्हा सोलून असे त्याच्यामध्ये स्मॅश करून घेतले. आणि जरी बटाटा गरम असला ना तरी मग असं तो एक बटाटा मोठा होता, मग त्यामुळे सुरीने तो असा थोडा कापला आणि मध्ये मग स्मॅशरने स्मॅश केलेला आहे. तर आता इथे कांदा वगैरे आणि पावभाजी वगैरे म्हणजे काही जरी रेसिपी बनवायची म्हटलं तरी सगळी प्रिपरेशन अगोदरच करावी लागते. आलं लसूण पेस्ट, भाज्या निवडायच्या, कोथिंबीर, कांदा कापायचा, टोमॅटो प्युरी करायची, मग याला फार वेळ जातो बघा करायला. मग मी हे काय करते संध्याकाळचं मग असं थोडा वेळ व्यायाम, TV बघता बघता मग ह्या गोष्टी मी करते. तर आता इथे डब्यामध्ये तेलाची पिशवी संपली, म्हणजे सकाळी किटली वगैरे मी स्वच्छ क्लीन केली आणि असं डबे वगैरे लगेच चिकट वगैरे काही धुळीने घाण दिसले की मी लगेच जिथल्या तिथे लगेच तो डबा क्लीन करते किंवा तेलाची किटली, म्हणजे फारसं घाण होत नाही, खराब होत नाही, कोणी अचानक आलं तरी आपल्याला गिल्ट असं वाटत नाही. तर मग आता इथे मी डबे वगैरे आत्ताच मागच्या महिन्यामध्ये सगळे स्वच्छ क्लीन करून असं मी इथे शेल्फवर बघा कागद वगैरे टाकते. तर हा डबे ठेवण्याचा शेल्फ आहे. आणि आता इथे मी तेलाची पिशवी काढून घेतली. तर इथे आम्ही सनफ्लावर जेमिनीचं वगैरे तेल असं पाऊच आणतो, म्हणजे मग महिन्याला आपलं एक 4 ते 5 जरी पाऊच आणले तर मग त्यातलंच मग एखादी पिशवी मी देवाच्या किटलीमध्ये ठेवते सेपरेट ओतून. म्हणजे किचनचं तेल वापरत नाही म्हणजे. आणि आपण जे खाण्यासाठी तेल स्वतः आणतो ना, तर तेच तेल मी देवांना पण वापरते दिव्याला. कारण काही जण आपण बघतो की बघा पामोलीन ते तेल मिळतं, तर ते तेल आणतात असं, म्हणजे एकदम हे असतं, असं थिजलेलं असतं. तर मग ते काय होतं की आपण असं वाटतं की आपण स्वतःसाठी चांगलं तेल आपण सनफ्लावर, जेमिनी वगैरे असं चांगलं तेल वापरतो आणि देवांना का पामोलीन तेल आणायचं. त्यामुळे मग आता इथे आम्ही जे स्वतः वापरतो तेल तेच मी एक पिशवी देवाची सेपरेट असं किटलीमध्ये ठेवते. आणि मग असं आपले हात वगैरे लागत नाही किंवा आपल्या काही बघा आपण बघतो की किचनमधूनच तेलाच्या किटलीतलं तेल देवाच्या दिव्याला घालतात, मग तसं न करता तुम्ही देवाचं तेल सेपरेट ठेवा. आता इथे फ्रीजमध्ये मी पावभाजीचा मसाला घेतला आणि त्यानंतर मग आता इथे भाजी फोडणीला टाकते. तर चांगली अशी स्मॅश झालेली आहे, अगदी रेस्टॉरंटसारखी पावभाजी तयार होते. पावभाजी करताना बघा त्याच्यामध्ये थोडंसं बीट टाकायचं, म्हणजे कलर टाकायची गरज पडत नाही आणि अगदी नॅचरल कलर येतो भाजीला, अगदी लालसर भाजी छान होते आणि ही रेस्टॉरंटसारखी भाजी तयार होते. तर आता बघा, आणि कांदा आणि जे आपण बघा टोमॅटोची प्युरी करतो ना, ते अगदी तेल सुटेपर्यंत तेलात परतायचं. तर हे बघा मी चांगलं परतून घेतले, तेल सुटलेलं आहे बघा, म्हणजे त्यातला जो कच्चेपणा असतो ना तो नाहीसा झाला पाहिजे, म्हणजे भाजीला खूप छान टेस्ट येते आणि अगदी रेस्टॉरंटसारखी पावभाजी तयार होते. तर मुलांना खूप आवडते आणि स्पेशली सगळ्यांची फेवरेट आहे. आणि खास करून आज मी सरांसाठी आणि मुलांसाठी बनवलेले आहे, कारण सर आणि मुलं बोलले की पावभाजी बनव, त्यामुळे मग मी आज इथे त्यांची स्पेशल डिश बनवलेली आहे. आता मी तर काही असेल तरी मी खाते, कारण मी अन्नाची चॉईस करत नाही, मुलांना पण तीच सवय लावलेली आहे की अन्नाची चॉईस करायची नाही, त्यामुळे ते पण काही असेल ते खातात. तर मग आता इथे मी भाजी फोडणीला दिली आणि ही एक माझी चांगली सवय आहे की म्हणजे भांडं पडलं की लगेच क्लीन करून ठेवायचं, म्हणजे जास्तीचा पसारा होत नाही. आणि किचन पण लगेच मग अस्तव्यस्त पडलेलं सामान जिथल्या तिथं ठेवलं की मग काम पण हलकी होतात आणि आपल्याला पण वेळ मिळतो आणि फ्रेश वाटतं. आणि कुठलंही काम आपण बघा उत्साहाने करतो, मग त्यामुळे आपलं बॉडी जर ॲक्टिव्ह असेल, आपण जर फिट असेल तर ही सगळी कामं होतात. तुम्ही जर स्वतःलाच पूर्ण आपण बघा आळसल्यावानी कंटाळवाणं राहिलं तर मग आपल्याला मग असं बोर होतं, कुठलंही काम करायला मूड येत नाही आणि मग स्वयंपाक पण आपण जेवण आपण चिडचिड करून बनवतो आणि मग सगळ्यांनी खाल्ल्यानंतर मग ते घरामध्ये किरकिर, चिडचिड, नवरा बायकोचं भांडण, मग लक्ष्मी पण असं सुवास करत नाही, तर असं होतं. त्यामुळे जेवण बनवताना नेहमी निर्मळ मनाने प्रेमाने बनवा, म्हणजे ते प्रेम त्या जेवणात उतरलं जातं आणि मग मुलं सगळे अशा आनंदाने राहायला लागतात. तर ते असं आहे, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला कळून येत नाही, परंतु असंच असतं. आणि आता इथे बघा माठाला मी गाऊनचं असं फडका मी करून लावला होता.
आणि तो ओला करून असा ठेवला ना की माठ पण थंड पाणी होतं अगदी माठामध्ये. आता भाजी झाली, सगळी कामं आवरली, म्हणजे जी भांडी पडली होती जेवणाची स्वयंपाकाची ती सगळी क्लीन केली, मुलांचे टिफिन वगैरे. आता इथे पावभाजीवर मी साजूक तूप टाकलेलं आहे बघा. तर पावभाजी तयार झाली ना, सर्वात शेवटी साजूक तुपाचा वापर करते, म्हणजे भाजी खूप छान चवीला होते आणि बघा अगदी रेस्टॉरंटसारखी झालेली आहे. तर पाव पण असे अगदी नॉर्मल गॅसवर मी क्रंची असे केलेले आहे आणि साजूक तुपाचाच वापर करते, घरी बनवलेलं तूप आहे, मी काही बटरचा वापर करत नाही. म्हणजे ह्या जिथे जिथे गरज आहे तिथे तिथे अशा ह्या गोष्टी आपण स्वतः फॉलो करायच्या. आता सगळी तयारी करून घेतली, कांदा, लिंबू, कोथिंबीर वगैरे कापली, पाव गरम केले, मुलं आलेली आहेत ते फ्रेश होत आहेत तोपर्यंत जेवण आणून ठेवते. आता सगळी कामं बघा मी किती उत्साहाने केली, तरी पण मी असं म्हणजे स्वतः असं आनंदामध्ये राहते. का आनंदामध्ये राहते? तर आपण स्वतःला थोडंसं तयार केलं ना की आपण आपल्यामध्येच आनंदी राहतो. आता इथे सगळं जेवण मी हॉलमध्ये आणून ठेवते आणि रात्रीचं जेवण आम्ही हॉलमध्येच TV बघता बघता करतो सगळेजण आणि मस्त असं हसत वगैरे असं एन्जॉय करत आम्ही जेवण करतो. आणि खाली बसून बरं वाटतं, कारण दिवसभर कसं सर पण थकलेले असतात, मी पण कामं करून वगैरे, मग जरा निवांत मांडी घालून बरं वाटतं. त्यामुळे डायनिंग टेबलवर सकाळी शक्यतो मुलंच नाश्ता वगैरे करून जातात. आम्ही संध्याकाळचं म्हणजे रात्रीचं जेवण हे हॉलमध्येच करतो आणि जेवण शक्यतो लवकर करावं. आता पावभाजी जरी केली किंवा चिकन वगैरे जरी रात्रीच्या वेळेला खायचं म्हटलं तरी मग असं लवकर खाल्लं तर ते डायजेस्ट पण होतं आणि जेवण आणि झोप यामध्ये 2 ते 3 तासाचं अंतर पाहिजे. आणि दिवसभरामध्ये पाणी वगैरे भरपूर पितो आणि रात्रीच्या वेळेला मग जेवण केलं की गरम पाणी, फॅट कटर ड्रिंक, म्हणजे जिरा, ओवा, बडीसोपचं तुम्हाला माहिती आहे, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याने खूप फरक पडतो, पोटाचा घेर वाढत नाही, खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं. आणि मग तुम्ही काही खा, पावभाजी खा किंवा तुम्ही साधं जेवण घेतलं, चिकन नॉनव्हेज खाल्लं तरी ते डायजेस्ट होऊन जातं. तर मुलांना पण मी ती सवय लावली. आता मृदुल आलेला आहे फ्रेश होऊन, त्यानंतर आता मृणाल पण आलेला आहे. तर इथे छान अशी पावभाजी तयार झालेली आहे बघा आणि खूप छान कलर आलेला आहे, अगदी रेस्टॉरंटसारखी झालेली आहे बघा. कुठेच अशी म्हणजे जास्त मोठी वगैरे लहान मोठी नाही आहे. भाजी पण स्मॅश अशी व्यवस्थित झालेली आहे, स्मॅशरने केली आणि कलर पण खूप छान आला आहे आणि साजूक तूप टाकलं आहे मेन म्हणजे, आणि मस्त वाटतं कधीतरी असं खावं पण वाटतं आणि खाल्लं पण पाहिजे, मन आहे शेवटी प्रत्येकाला आणि वाटतं असं काही ना काही खावं, त्यामुळे जरी खाल्लं तरी क्वांटिटीमध्ये खायचं. आता बघा पावभाजी वगैरे खाल्ली, सगळं किचन मी साफ केलं, तुम्हाला माहीतच आहे किचन मी रात्रीच्या वेळेला पूर्ण क्लीन करून ठेवत असते. किचन क्लीन केलं, मुलांना आज नवीन युनिफॉर्म आणलेले आहे, तर मृदुलची पॅन्ट थोडी मोठी होती आहे त्यामुळे ती अल्टर करते. तर म्हणजे असं काही ना काही कामात व्यस्त राहते आणि अगदी रात्रीचे झोपेपर्यंत 10 वाजेपर्यंत मी नॉनस्टॉप माझे कामं चालू असतात. दुपारच्या वेळात मी थोडंसं अर्धा एक तास काढते वेळ, परंतु दुपारची काही मी झोपत नाही, त्यामुळे माझं दिवसभर असं असतं. आणि रात्रीचं झोपलं की एवढी छान झोप लागते ना की मग सकाळी फ्रेश वाटतं. अगदी 7 ते 8 तासाची आपल्याला झोप पण पाहिजे आहे.
तर आता इथे मुलांना आज बुक्स आणले, युनिफॉर्म आणले सरांनी, येतानाच घेऊन आले, कारण मुलांचं स्कूल दिवसभर असतं, मग त्यांना तिथेच म्हणजे मेजरमेंट घेऊन त्यांना बुक्स वगैरे आणि युनिफॉर्म पण आणले. तर आता इथे मृदुल बुक्स बघत आहे. तर खूप असं नवीन नवीन बुक्स म्हटलं की छान वाटतं मुलांना, लहान मुलांना बघायला. तर आता इथे मुलांनी बुक्स वगैरे व्यवस्थित ते बघून घेत आहेत. तर आता इथे माझी रोजची सवय ही कडधान्य असं भिजत घालून ठेवते, म्हणजे मोड आले की मग सकाळचं मग नाश्ता, भाजी वगैरे काही ना काही असं शॅलो फ्राय, स्प्राउट्स असले की मग करता येतात. आता मी माझा व्हिडिओ इथेच.